नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, आजचा आपला पार्ट असणार आहे दोनशे चारवा. या पार्टमध्ये आपण एकोणीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तसेच महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर मध्य प्रदेश सरकारद्वारे कोणाला तानसेन सन्मान दोन हजार तेवीसने बघा सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड पंडित स्वप्न चौधरी. तर पंडित स्वप्न चौधरी यांना मध्य प्रदेश सरकारद्वारे तानसेन सन्मान दोन हजार तेवीस ने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. आता इथे ऑप्शन देखील आहेत बघा, तर ते देखील आपल्याला पाहायचे आहेत आणि ते महत्त्वाचे ऑप्शन इथे आपण घेतलेले आहेत. तर पहिलं आहे सूर्यबाला. तर सूर्यबाला यांना बघा चौतीसावा व्यास पुरस्कार, चौतीसावा व्यास पुरस्कार हा सूर्यबाला यांना जाहीर झाला असून मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा सुश्री के एस चित्रा यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे सूर्यबाला चौतीसावा व्यास पुरस्कार आणि मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा सुश्री के एस चित्रा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता शशी व्यास राहिलेला आहे ऑप्शन, तर शशी व्यास यांना कोणता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला दोन हजार चोवीसमध्ये, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? आता इथे प्रश्न काय विचारला जाईल, एकतर कशासाठी जाहीर झाला आहे किंवा कोणाला जाहीर झालेला आहे, तर हे दोन प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क डॉक्टर सुधीर रसाळ. तर डॉक्टर सुधीर रसाळ यांना बघा दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हिंदीसाठी बघा गगन गिल यांना जाहीर झालेला आहे हिंदीसाठी, आणि मराठीसाठी डॉक्टर सुधीर रसाळ. आता कशासाठी जाहीर झाला आहे हे देखील विचारलं तर ते उत्तर आपल्याला यायला हवं. तर सुधीर रसाळ यांना बघा विंदांचे गद्यरूप, विंदांचे गद्यरूप या समीक्षासाठी बघा या समीक्षासाठी दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा सुधीर रसाळ यांना जाहीर झालेला आहे. आता इथे जर दोन हजार चोवीसचा नाही विचारला तर दोन हजार तेवीसचा देखील विचारला जाऊ शकतो, तर ते देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर दोन हजार तेवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा बघा कृष्णात खोत यांना बघा प्रदान करण्यात आला होता. कृष्णात खोत क कशासाठी तर रिंगाण या कादंबरीसाठी कृष्णात खोत यांना दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला असून डॉक्टर रसाळ यांना दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. जर दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस हे दोन्ही वर्षाचे जर नाही विचारले तर पहिल्या वर्षाचे विचारले जाऊ शकतात. तर पहिला एकोणीसशे पंचावन्न साली प्रदान करण्यात आला होता, तो कोणास प्रदान करण्यात आला होता तर लक्ष्मणशास्त्री जोशी यांना बघा वैदिक संस्कृत संस्कृतीचा अभ्यास या संशोधनासाठी पं एकोणीसशे पंचावन्न साली पहिला मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. केव्हा तर एकोणीसशे पंचावन्न वर्ष देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बोलूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तिसरा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर नुकतंच मिस इंडिया यू एस ए स्पर्धा ही पार पडली असून मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीसचा किताब हा खालीलपैकी कोणी जिंकला आहे? तर पर्याय अ कॅटलिन सेड्रा नील. तर कॅटलिन सेड्रा नील यांनी बघा मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीसचा किताब हा नुकतंच जिंकला आहे. इथे देखील पर्याय महत्त्वाचे आहेत, विचारले जाऊ शकतात, असेच पर्याय घेतलेले आहेत. तर हा झाला मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीसचा किताब कॅटरीना सेड्रा नील. व्हिक्टोरिया कजेर यांनी बघा मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब हा व्हिक्टोरिया कजेर यांनी जिंकलेला आहे. त्यानंतर ध्रुवी पटेल यांनी बघा मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब हा ध्रुवी पटेल यांनी जिंकला असून रिया सिंघा यांनी मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीस हा किताब रिया सिंघा यांनी जिंकलेला आहे. इथे एक सांगायचं राहिलं बघा, हा जो काही साहित्य अकादमी पुरस्कार आहे बघा तर तो एकवीस भाषांसाठी बघा प्रदान करण्यात येतो. किती? एकवीस भाषांसाठी. पुढचा चौथा प्रश्न आहे, मिस वर्ल्ड कोण बनले आहे? मिस वर्ल्ड तर क्रिस्टिना पिस्कोवा ही मिस वर्ल्ड बनलेली आहे. कितवी तर एकाहत्तरवी. आपल्या भारतामध्ये त्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा चौथा प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब मसाळी गाव. मसाळी गाव हे बघा सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव ठरलेले आहे. आता ते कोणत्या राज्यात आहे तर असा प्रश्न विचारला तर बघा गुजरात, गुजरात राज्यामध्ये आहे बघा मसाळी गाव आणि हे देशातील सौर ऊर्जेवर चालणारे पहिले सीमावर्ती गाव ठरलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. इथे ऑप्शन दिसतात मनेचीवाडी, टेकवडी. टेकवडी हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्यात असून मनेचीवाडी हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आता याचा महत्त्वाचा भाग इथे काय सांग सांगायचा तर बघा मनेचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम ठरलेले आहे. म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारे महाराष्ट्रातील पहिले गाव कोणते तर मनेचीवाडी सातारा जिल्ह्यामध्ये आहे, हे पहिले ठरले असून दुसरे आहे बघा टेकवडी हे पुणे जिल्ह्यात आहे आणि हे सौर ऊर्जेवर चालणारे देशातील सॉरी देशातील नाही महाराष्ट्रातील दुसरे गाव ठरलेले आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील करीना थापा हिला राष्ट्रीय बाल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील करीना थापा ह्या ज्या काही आहेत बघा तर यांना राष्ट्रीय बाल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणादरम्यान पहिला हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक हा तयार करण्यात आला? तर पर्याय ब मुंबई ते पुणे. तर मुंबई ते पुणे या ठिकाणादरम्यान पहिला हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक हा तयार करण्यात आलेला आहे. हे झालं हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक. आता ऑप्शन बघा, तीन महत्त्वाचे ऑप्शन इथे आपण घेतले आहेत. भुज ते अहमदाबाद. तर भुज ते अहमदाबाद या ठिकाणादरम्यान बघा देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे, जिचं जुनं नाव होतं बघा वंदे भारत मेट्रो, देशातील पहिली वंदे भारत मेट्रो ट्रेन ही कोठून कोठे धावली? तर भुज ते अहमदाबाद, जिचं नामकरण करण्यात आलं नमो भारत रॅपिड रेल्वे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, नमो भारत रॅपिड रेल्वे जिचे जुने नाव काय होते? तर Vande Bharat metro train. Vande Bharat metro train जिचं नवीन नाव नमो भारत रॅपिड रेल्वे असे करण्यात आले असून ती देशातील पहिली भुज ते अहमदाबाद या दरम्यान धावली. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही मुंबई ते गांधीनगर या दरम्यान धावली होती. पुढचा सातवा प्रश्न आहे, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर आपल्या भारतामध्ये करण्यात येणार आहे बघा विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन. त्याचबरोबर बघा पहिला पहिला खो खो विश्वकप कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर तो देखील आपल्या भारतातच आयोजित करण्यात येणार आहे बघा पहिला खो खो वर्ल्ड कप किंवा विश्वकप. यावरच प्रश्न आहे बघा आठवा, तो प्रश्न काय आहे, भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ सलमान खान. तर भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून सलमान खान यांची बघा निवड करण्यात आलेली आहे. मगाशीच आपण पाहिलं जो काही पहिला खो खो वर्ल्ड कप आहे तो आपल्या भारतात होत असून याच्या ब्रँड अँबॅसेडरपदी बघा सलमान खान यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा नवा प्रश्न देखील महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवा. तर रविचंद्रन अश्विन किंवा आर अश्विन यांनी बघा कोणत्या खेळातून नुकतंच निवृत्ती जाहीर केलेली आहे? तर पर्याय क क्रिकेट, सर्वांना माहितीच असेल, लोकप्रिय नाव आहे रविचंद्रन अश्विन आणि याने बघा नुकतंच क्रिकेट या खेळातून बघा निवृत्ती जाहीर केली असून जवळपास पाचशेपेक्षा जास्त टेस्ट विकेट त्यांच्या नावावर आहेत आणि पाचशेपेक्षा जास्त विकेट घेणारे ते दुसरे भारतीय गोलंदाज बनलेले आहेत अनिल कुंबळे नंतर. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता रविचंद्रन अश्विन हे बघा तमिळनाडू या राज्याशी ते संबंधित आहेत. कोणाती कोणत्या राज्याशी तर तमिळनाडू या राज्याशी ते संबंधित आहेत. पाचशे सदोतीस विकेट घेतले आहेत बघा टेस्टमध्ये त्याने, सहा पाचशे सदोतीस. त्यानंतर दोन हजार पंधरा साली त्यांना अर्जुन पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार पंधरा साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट सांगतो, दोन हजार सोळा सोळा साली, दोन हजार पंधरा आणि सोळा महत्त्वाचे वर्ष होते त्यांच्यासाठी. दोन हजार पंधरा साली अर्जुन पुरस्कार आणि दोन हजार सोळा साली I C सीचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता आर अश्विन यांना. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने कर्करोगावर जगातील पहिली लस तयार केल्याचा दावा नुकताच केलेला आहे? तर पर्याय अ रशिया. तर रशिया या देशाने बघा कर्करोगावर जगातील पहिली लस तयार केल्याचा दावा हा नुकताच करण्यात आलेला आहे. पुढचा अकरावा प्रश्न, कोणत्या खेळाडूला best FIFA men's player award दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे? तर पर्याय अ विनिसियस ज्युनियर. तर हाच बघा ब्राझील या देशाचा खेळाडू आहे बघा, ब्राझील ब्राझील या देशाचा खेळाडू आहे विनिसियस ज्युनियर आणि याला बघा best FIFA men's player award दोन हजार चोवीस हा बघा नुकतंच मिळालेला आहे. आता फुटबॉलशी संबंधित एक पुरस्कार आहे बघा, बॅलेन डी'ओर पुरस्कार. बॅलेन डी ओर पुरस्कार, तर हा जो काही दोन हजार चोवीसचा बॅलेन डी ओर पुरस्कार आहे बघा, तर तो कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा रॉड्री, रॉड्री यांना बघा स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा रॉड्री, आणि याला दोन हजार चोवीसचा बॅलेन डी ओर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला असून दोन हजार तेवीसचा लिओनेल मेस्सी यांना बघा प्रदान करण्यात आला होता. पुढचा बारावा प्रश्न आहे, I N S निद्रे सॉरी निर्देशक I N S निर्देशक जहाज कोणत्या ठिकाणी भारतीय नौदलात सामील झालेले आहे? तर पर्याय क विशाखापट्टणम. तर विशाखापट्टणम या ठिकाणी I N S निर्देशक जहाज हे बघा भारतीय नौदलात सामील झालेले आहे. आता भारतीय नौदलाचे प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदल प्रमुख आहेत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरी सौर ऊर्जेवर चालणारी आण्विक पाणबुडी कोणती?
सौर ऊर्जेवर चालणारी दुसरी आण्विक पाणबुडी कोणती जी जी देखील सामील झालेली आहे? तर I N S Arighaat. I N S Arighaat ही दुसरी आण्विक पाणबुडी आहे बघा जी सौर ऊर्जेवर चालणारी आणि पहिली कोणती आहे तर I N S Arihant. पुढचा तेरावा प्रश्न आहे, भारत व श्रीलंका नौसेना अभ्यास स्लिनेक्स दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क विशाखापट्टणम याच ठिकाणी भारत व श्रीलंका या दरम्यान नौसेना अभ्यास स्लिनेक्स दोन हजार चोवीस हा चे आयोजन बघा विशाखापट्टणम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय प्रवासी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ब अठरा डिसेंबर. तर अठरा डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय प्रवासी दिन हा साजरा करण्यात आला असून प्रवासी भारतीय दिवस प्रवासी भारतीय दिवस हा बघा नऊ जानेवारीला साजरा करण्यात येतो. प्रवासी भारतीय दिवस हा नऊ जानेवारीला साजरा करण्यात येत असून आंतरराष्ट्रीय प्रवासी दिन हा अठरा डिसेंबरला साजरा करण्यात येतो. आता दोन हजार पंचवीसचा प्रवासी भारतीय दिवस हा कोणत्या ठिकाणी साजरा केला जाणार आहे? अगोदर मी त्याचं उत्तर सांगितलेलं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, I am P प्रश्न आहे बघा. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार कोणते राज्य रोजगाराबाबतीत अव्वल आहे? तर आपला महाराष्ट्र हा बघा रोजगाराबाबतीत स्की इंडिया स्किल्स जो काही रिपोर्ट जाहीर केलेला आहे बघा, तर यानुसार रोजगाराबाबतीत आपला महाराष्ट्र हा अव्वल क्रमांकावर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनले असून अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री बनलेले आहेत. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. पुढचा सोळावा प्रश्न आहे, एक देश एक निवडणूक विधेयकासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदेने संयुक्त संसदीय समिती ही स्थापन केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब पी पी चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली संसदे संसदेने संयुक्त संसदीय समिती ही स्थापन केलेली आहे. आता एक देश एक निवडणूक हे विधेयक नुकतंच बघा सादर करण्यात आले असून केंद्रीय मंत्रिमंडळाने बघा त्याला मंजुरी दिलेली आहे आणि यासाठी एक समिती नेमली होती जिचे अध्यक्ष होते रामनाथ कोविंद. एक देश एक निवडणूक यासाठी समिती नेमली असून त्याचे अध्यक्ष आहेत रामनाथ कोविंद. आणि आता नुकतंच संसदेने बघा संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर पी पी चौधरी. दोन्ही वेगवेगळ्या बघा, नीट महत्त्वाचे लक्षात ठेवायचं आहे. जगदंबिका पाल हे देखील आपल्याला नाव लक्षात ठेवायचं आहे. हे नाव लक्षात कशाला ठेवायचं आहे तर बघा जे पी सी समिती जी काही आहे बघा तर तिचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांना बघा बनवण्यात आलेले आहे.
यांच्या अध्यक्षतेखाली बघा समिती स्थापन केलेली आहे बघा जे पी सी. त्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर जगदंबिका पाल. वक्फ बोर्डशी संबंधित आहे बघा जे पी सी समिती. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बघा मित्रांना देखील याचा लाभ घेता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.